त्यांना जाणून घ्यायचं होतं की आमचं नवीन भाड्याचं घर कसं आहे. सो चला, स्वानंदी याच्यावरून याच्यावरती चढते, त्याच्यावरून इथे येते आणि इथून खिडकीमध्ये
काच पाहिजे काच.
असा पोर्च आहे आणि
नाही तेवढा.
हे बघ कृष्णा दीदी कशी आहे. अरे बाबा. आमची Transfer कुठे झाली आणि रूम कशी आहे, पूर्ण Home tour पण देणार आहे. सो चला, आधी TV आहे. TV कधी घेतली, काय घेतली, बघू शकता किती मोठा गॅस ओटा आहे. पूर्ण सामान माझं गॅस ओट्यावरती. स्वानंदी पूर्ण देव घरभर फिरवते. भरपूर दिवस झाले हिंगणघाट सोडून आणि तुम्हा सर्वांना प्रश्न पडले असतील की कुठे Transfer झाली, कोणतं गाव भेटलं आणि रूम कशी आहे, काय आहे, सगळं काही आज विस्तारमध्ये सांगणार आहे. पूर्ण Home टूरच देणार आहे तुम्हाला. तर साधारणतः 1.5 महिना झालेला आहे आम्हाला Transfer होऊन आणि या घरामध्ये येऊन. तर भरपूर काही चेंजेस करायचे होते आणि मला तसंही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणजे जे आपलं बदल असतो तो बदल मला एक्सेप्ट करायला खूप वेळ लागतो. म्हणून एवढ्या दिवस आपले ब्लॉग आले नाही. आणि त्याच्यापेक्षाही मोठं कारण तर माझी स्वानंदी होती. ती काही आता तिचं लसीकरण वगैरे होतं तर त्याच्यामागे थोडेसे 8-10 दिवस चालले गेले माझे, त्याच्यामुळे काही ब्लॉग आले नाही. सो आता फायनली आपला <laughs> कोणती रूम भेटली त्याचा ब्लॉग येत आहे. तर सगळं काही सामान स्टार्टिंगला तर पूर्ण वरती आणायला भरपूर वेळ लागला, कारण की भरपूर कंजेस्टेड जागा होती आणि एवढ्या मोठ्या ठिकाणाहून आल्यानंतर एवढ्या कंजेस्टेड जागेत ॲडजस्ट करणं खूप कठीण होतं माझ्यासाठी तरी. पण ॲडजस्ट आता झाली आहे मी फायनली, कारण की आता भरपूर 1-1.5 महिना झालेला आहे इथे राहून. सो सगळं काही सामान वरती आणून घेतलं आणि आम्हाला साधारणतः 8-10 दिवस ते सामानच व्यवस्थित लावायला लागलं, कारण की कोणतं सामान कुठे ठेवायचं आणि छोट्याशा जागेमध्ये भरपूर असा पसारा आहे, तो कसा मॅनेज करायचा याच्यासाठी भरपूर वेळ लागला. आणि स्वानंदी बघा आल्यानंतर भरपूर थकली होती, कारण की 6 तासाचा प्रवास करून आलो होतो. स्वानंदीला खूप छान इथे फ्रेंड मिळालेली आहे, मलासुद्धा फ्रेंड मिळालेली आहे. आणि मग हळूहळू हळूहळू आम्ही सामान लावायला लागलो आणि लावता लावता माझा भाऊ फॅन वगैरे लावायला लागला होता. भरपूर ठिकाणी तिथे बोर्ड वगैरेची कमी होती, तर त्या काकांनी आम्हाला बोर्ड वगैरे मॅनेज करून दिले. त्याही गोष्टीचं खूप छान वाटलं की त्या काकांनी आल्याबरोबर आम्हाला अरेंजमेंट छान करून दिली. आणि रूमसुद्धा खूप छान आहे, मला पर्सनली खूप जास्त आवडलेली आहे. हे बघा, याच्यामधला अर्धा पसारा तर मी ठेवूनच दिलेला आहे आणि फक्त जे जे कामापुरतं आहे तेच काढून घेतलेलं आहे. अशी काहीशी रूम आहे. सो चला आता तुम्हाला मस्तपैकी Home tour देते, जे की तुमची खूप जास्त इच्छा असेल Home टूरची. पसारा असताना तर स्वानंदी भयानक भयानक म्हणजे भयानक एन्जॉय करत होती. माहिती नाही तिचं आणि पसाऱ्याचं काय नातं आहे तर, पण तिला पसारा खूप जास्त आवडतो. आधी तर आल्यानंतर सगळं काही सामान वगैरे धुवूनच घ्यावं लागलं, कारण की आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशी भयानक असं पाणी चालू होतं आणि पाण्याने ते पूर्ण सामान असं कोणतं ओलं झालं होतं तर कुठे डाग पडले होते, तर सगळी भांडी वगैरे काही सामान थोडंसं धुवूनच घ्यावं लागलं, घासून घ्यावं लागलं.
आणि सगळ्यात आधी दुसऱ्या दिवशी सगळं काही मॅनेजमेंट झाल्यानंतर देवपूजा करून घेतली आणि येणारे सगळे दिवस त्या रूममधले सुखात, समाधानात, आनंदात, ऐश्वर्यात जावं हेच मागितलं. सो चला आता होम टूर बघा. घ्यायचं होतं की आमचं नवीन भाड्याचं घर कसं आहे. सो चला आज तुम्हाला सगळी माहिती देणार आहे की आमची Transfer कुठे झाली आणि रूम कशी आहे, पूर्ण होम टूर पण देणार आहे. सो चला आतमध्ये होम टूर बघूया. तर आधी इथे असा पोर्च आहे आणि इकडे लॅट्रिन बाथरूम आहे आणि इथे छोटंसं असं धुनी भांडीसाठी केलेलं आहे इथे आणि इकडे लॅट्रिन बाथरूम आहे आणि इकडे आपण किचनमध्ये पण जाऊ शकतो. किचनचा पण दरवाजा इथे ओपन होते आणि बेडरूम किंवा हॉल म्हणू शकतो आपण याला, कारण की दोनच रूम आहे. आणि इथे आम्ही बेड ठेवलेला आहे. हॉलसारखीच रूम आहे, भरपूर मोठी आहे, पण आम्ही इथे बेड ठेवलेला आहे. सो आहे आतमध्ये स्वानंदी मॅडम झोपलेला आहे. तिला झोपून ठेवूनच मग मला व्हिडिओ बनवावा लागतो, कारण की तुम्हाला माहीत आहे की किती दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आलेले आहेत. त्याचं कारण मेन आणि मुख्य ते म्हणजे स्वानंदीच आहे. आणि इथे आम्ही बेड ठेवलेला आहे. हा बेड आहे. स्वानंदी याच्यावरून याच्यावरती चढते, याच्यावरून इथे येते आणि इथून खिडकीमध्ये जाते आणि इथे जाऊन ती बाजूने छान मस्त तिला फ्रेंड मिळालेली आहे, मलाही फ्रेंड मिळालेली आहे एक. सो तिच्यासोबत गोष्टी करते. आणि इकडे कपाट ठेवलेलं आहे. हे स्वानंदी मॅडमची सायकल आणि इथे TV आहे. TV कधी घेतली, काय घेतली ते सगळं काही डिटेलमध्ये ब्लॉग येणारच आहे पुढे. आणि इथे ड्रेसिंग ठेवलेलं आहे. मला सगळ्यात जास्त या रूमची गोष्ट आवडते ती म्हणजे हे चित्र आहे, ज्याच्याशी की स्वानंदी खूप जास्त खेळते आणि हे सगळं काही तिला माहीत आहे की हे जिराफ आहे, हत्ती आहे, झाड आहे, काकू आहे, यांना काकू म्हणते ती. सो मला हे खूप जास्त आवडते हे चित्र. आणि आता आपण बघूया किचन. तर मला किचन भयानक आवडलेली आहे इथची. त्याच्या मागचं कारण म्हणजे भरपूर मोठी आहे, भरपूर मोठी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस ओटा. तुम्ही बघू शकता किती मोठा गॅस ओटा आहे. पूर्ण सामान माझं गॅस ओट्यावरती राहून जाईल असा गॅस ओटा आहे. आणि इथे प्यायचा नळ आणि वापरायचा नळ दोन्हीही आहे. हा वापराचा नळ आहे आणि हा प्यायचा नळ आहे. म्हणून मला खालून काही पाणी भरायची आवश्यकता नाही आहे. मी याच्या आधी जेवढे रूम केलेले आहे तिथे मला खालूनच पाणी आणावं लागत होतं, पण इथे मला ती फॅसिलिटी भेटली म्हणून मला खूप जास्त छान वाटलं. आणखी मला गॅस ओटा भयानक आवडलेला आहे. या गॅस ओटाखाली भरपूर काही मावते आणि सगळ्यात खाली जे आहे ना, मी स्वानंदीची खेळणी ठेवलेली आहे इथे. आणि इथे माझं इंडक्शन आहे, इथे माझं हे आहे मिक्सर आणि इथेच बोर्ड असल्या कारणाने इथल्या इथे मग व्यवस्थित होऊन जाते. इथे फ्रीज ठेवलेला आहे आणि देवघर ठेवायला अजिबात मला जागा नव्हती म्हणून मी देवघर खाली ठेवलेलं आहे. खाली ठेवण्याचे भरपूर तोटे आहेत आजकाल मला, कारण की स्वानंदी पूर्ण देव घरभर फिरवते म्हणून खूप मोठे तोटे आहेत या देवघराचे.
तर तुम्हाला सांगते मी की आमची Transfer कुठे झालेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर तालुक्यामध्ये आमची Transfer झालेली आहे आणि अचलपूर तालुक्यामध्येच आम्ही इथे रूम केलेली आहे. खूप छान रूम आहे, मला तरी भरपूर आवडली, कारण की याच्या आधी भरपूर मोठी रूम होती आणि तिचं मेंटेनन्स पण खूप जास्त होतं, भाड्याचे पैसे पण खूप जास्त होते आणि मला काम पण खूप जास्त करावं लागत होतं. इथे काम पण कमी आहे आणि स्वानंदी पण या रूममधून त्या रूममध्ये जाते, तर मला तिला बघायला पण इझी जातं. स्वयंपाकही करत असली तरी मी या रूममध्ये तिला बघू शकते इझिली. आणि वापरायला जागा छोटी आहे पण तेवढं ॲडजस्ट होते, कारण की वरती भरपूर मोठी जागा आहे. स्वानंदीला खेळायचं असलं तर मी तिला वरती घेऊन जात असते. सो तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला माझं नवीन घर कसं वाटलं. नवीन भाड्याची रूम आहे माझी. सो आता 1.5-2 वर्ष आपल्याला इथेच काढायचे आहे आणि नवीन ब्लॉग आता तुम्हाला याच रूममध्ये बघायला मिळणार आहे. सो तुम्ही मला नक्की कळवा कमेंट करून की तुम्हाला रूम कशी वाटली. सो अशा प्रकारे आमची Transfer झालेली आहे. आणखी काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही कमेंट्सद्वारे विचारू शकता. सो thank you, धन्यवाद.